नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Kadegaon तालुक्यातील कडेपूर येथील डोंगराई देवीच्या पायथ्याशी स्वराज्य संविधान स्मारक उभारले जाईल. येथे शिवछत्रपती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा साकारला जाईल. हे स्मारक स्वराज्य आणि संविधानाचे मूल्य जपणार आहे. यासोबतच चौरंगीनाथ आणि डोंगराई देवीच्या तीर्थक्षेत्रांचा पर्यटन विकास केला जाईल व या ठिकाणी केबल लिफ्ट कार प्रकल्पाची उभारणी केली जाईल, असा आगामी पाच वर्षाच्या काळातील संकल्प आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी जाहीर केला आहे. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी आज पलूस येथे आयोजित पत्रकार परिषदेत आगामी निवडणुकीसाठी त्यांचा संकल्प व वचननामा जाहीर केलाय. यावेळी त्यांनी आपल्या विकासात्मक धोरणांची विस्तृत माहिती दिली. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, शिवसेनेचे नेते संजय विभुते यांच्यासह महाविकास आघाडीतील नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी डॉक्टर कदम म्हणाले, पलूस आमच्या विकासाच्या योजनांमध्ये पलूस नगर परिषदेची भव्य इमारतीची उभारणी, कडेगाव प्रांत कार्यालयाचे नूतनीकरण, कडेगाव येथे उपजिल्हा रुग्णालय, एम I D C कामगारांसाठी आरोग्य विमा योजना यांचा समावेश आहे. यामुळे नागरिकांना अधिक सुलभ आणि सक्षम सेवा मिळतील. तरुणांसाठी रोजगार निर्मिती हा प्रमुख मुद्दा असल्याने बोंबाळेवाडी व पलूस एम I D सीमध्ये नव्या उद्योगांच्या पायाभरणीच्या माध्यमातून तरुणांना रोजगार मिळवून देणार आहे. तसेच तसेच एक नॉलेज सेंटरसुद्धा उभारण्यात येईल, ज्यामध्ये स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थी, वर्क फ्रॉम होम करणारी तरुणाई आणि उद्यमशील व्यक्तींना सुविधा उपलब्ध होईल. याबरोबरच कृषी संशोधन केंद्र आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य क्लिनिक सुरू करणे यावरही डॉक्टर कदम यांनी भर दिलाय. महिलांसाठी आत्मनिर्भर महिला योजना, गृहिणींसाठी कौशल्य विकास केंद्र उभारण्याची घोषणाही त्यांनी केली. Bureau report, seven star news.